माझ्या डीएनएची मागणी करता तेव्हा माझ्या आई वडिलांच्या चारित्र्यावर तुम्ही येत नाही. डीएनएचा काय अर्थ असतो? डीएनएचा अर्थ काय असतो? म्हणजे माझा जन्म कोणापासून झाला हाच ना? माझ्या आईच्या चारित्र्यावर नाही आलात तुम्ही. तुम्ही पण एक आई आहात ना? शरम नाही वाटली तेव्हा? माझ्या आईवर कोणी मला याच प्रकाराने उत्तर मिळेल. आणि जो शीशे के घरों में रहा करते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मी आजपर्यंत कोणाच्याही आयुष्यात गेलेलो नाही. कृपया माझ्या आई वडिलांवरती येऊ नका. याच्यापेक्षा खालच्या लेवलला जाईल मी. मी लढणारा माणूस आहे, रस्त्यावर लढणारा माणूस आहे. माझा आई आहे, माझं दैवत आहे. माझा डीएनए तपासणार तुम्ही म्हणजे माझ्या आईच्या चारित्र्यावर जाणार तुम्ही, आणि तुमच्या चारित्र्यावर गेल्यावर स्त्रीच्या चारित्र्यावर गेल्या म्हणून बोबाव करणार. आधी जाऊन तपासून या, स्वतःच्या अंतर्मन तपासा. जा कुठेतरी चोवीस तास आणि विचार करा की आपल्या हातनं काय काय घडलं आणि काय काय चुका आहे. मांजरीला वाटतं की मी डोळे बंद करून दूध पिते, कुणीच बघितलेलं नाही, सगळ्यांनी बघितलेलं असतं, फक्त लोक लाजे काजेच तर बोलत नाही. पण तुम्ही माझ्या आईला बोललात, माझ्या आईचा डीएनए काढलात, माझा डीएनए काढलात, म्हणजे माझी आई ही, म्हणजे मी बोलत नाही ते सगळं, पण माझ्या आईवर बोलाल तर खबरदार, ह्याच्यापेक्षा वाईट उत्तर दे. आणि मी पुराव्यानिशी बोलतो, तुम्हाला माहिती आहे त्यातला शब्द आणि शब्द खरा आहे. तेव्हा कृपया माझ्या मी तुम मी आजपर्यंत चित्राताईंना कधीही उत्तर दिलं नाही. गेले अनेक दिवस त्या माझ्यावर बोलल्या, माझ्या बरोबर होत्या, म्हणून मी त्यांच्याकडे कधीही वाईट उत्तर दिलेलं नाही. पण तुम्ही जर मला टिचकी मारायला जाल तर मी एवढा सोपा पण नाही. आमचे नेते काय बोलत नसतील तुम्हाला ते त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. पॉलिटिकल टीका करा, मी पॉलिटिकली तुम्हाला कधीच उत्तर देणार नाही. तुम्ही काल डीएनए बोललात, हा डीएनए थेट माझ्या आई वडिलांवर जातो. आणि जर तुम्हाला तुमचे आई वडील प्रिय आहे, तुम्हाला तुमचं चारित्र्य प्रिय आहे, तर मला माझ्या आईचं चारित्र्य त्याच्यापेक्षा जास्त, माझ्या जीवाच्या पलीकडे प्रिय आहे, हे लक्षात ठेवा.